युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे यांचा करिष्मा, राष्ट्रवादीत जोरदार इनकमिंग, वाघ्रणवाडीतील ग्रामस्थांचा राष्ट्रवादीत प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जोरदार इनकमिंग सुरू असून जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेकांचा पक्षप्रवेश होत आहे. खालापूर तालुक्यातील आतकरगाव येथील वाघ्रणवाडीतील ग्रामस्थांनी युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, चंद्रकांत देशमुख यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. महेंद्र तुपे, रुपेश दळवी, संदीप तिकोने, सुभाष तिकोने, शैलेश तुपे, नारायण तुपे, रमेश दळवी, गणपत तुपे, संदेश कोंडभर, कृणाल चिंचावडे, कल्पेश चिंचावडे, आकाश चिंचावडे, मयूर चिंचावडे, आशिष चिंचावडे, धोंडू चिंचावडे, संगीता तुपे, जनाबाई तुपे, करुणा तुपे, सुनंदा दळवी, वनिता दळवी, मंजुळा तिकोने, शुभांगी तुपे या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सर्वांचे स्वागत करून पक्षात न्याय, सन्मान आणि योग्य सहकार्य केले जाईल असे आश्वासन दिले. या प्रवेशामुळे आतकरगाव परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, चंद्रकांत देशमुख, सुखदेव भोसले, चावणीचे उपसरपंच मोहन देशमुख, दिलीप पाटील, माजी नगरसेवक उमेश गायकवाड, संदीप चिंचवडे उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.